नमस्कार मित्रांनो, वंदे मातरम, जय हिंद. मित्रांनो, आज दिनांक 16 मार्च 2024 रोजी जे काही पवित्र पोर्टलवर नवीन न्यूज बुलेटिन प्रसिद्ध झालेलं आहे, तर काय म्हटलं ह्या प्रसिद्धी पत्रकामध्ये बघूया आपण. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2017 मधील पदभरतीसाठी सन 2019मध्ये दिलेल्या जाहिरातीतील दिनांक 9/8/2019च्या निवड यादीतील अपात्र, गैरहजर व रुजू न झालेल्या उमेदवारांच्या रिक्त जागांसाठी दिनांक 29/11/2023 रोजी पवित्र पोर्टलवर राऊंड घेण्यात आला. या राऊंडच्या निवड यादीतील उमेदवारांना नियुक्ती न देण्याबाबत माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे याचिका क्रमांक 14718/2023 रोजी 23 दाखल झालेला आहे. या याचिकेत शासनातर्फे शपथपत्र दाखल केले असून विधिज्ञांना आवश्यक माहिती देण्यात आलेली आहे व पाठपुरावा करण्यात येत आहे. सदर प्रकरण माननीय न्यायालयात न्यायप्रविष्ट असून प्रतीक्षाधीन आहे. त्यानंतर शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 नुसार शिक्षक पदभरतीची पहिली यादी दिनांक 25/2/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सदर निवड यादी विरोधात माननीय उच्च न्यायालय मुंबई व खंडपीठ औरंगाबाद येथे याचिका दाखल असून माननीय न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांनी युक्तिवादांती अंतरिम आदेश स्थगितीस नकार देऊन ही भरती प्रक्रिया पुढे ठेवण्याबाबत निर्देश केलेले आहेत. तसेच माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी त्यांच्याकडील याचिकेत दिनांक 15/3/2024 रोजी झालेल्या सुनावणीमध्ये युक्तिवादादरम्यान स्थगिती देण्यास नकार दिलेला आहे. त्यानंतर पुढची सूचना आहे महत्त्वाची की लोकसभा 2024च्या निवडणुकीची आदर्श आचारसंहिता नुकतीच घोषित झालेली आहे. माननीय न्यायालयाने शिक्षक पदभरतीबाबतचे वरील आदेश दिलेले आहेत. या दोन्ही अनुषंगाने शासनाकडून प्राप्त होणारे आदेश विचारात घेऊन पुढील कार्यवाही करण्यात येईल. शिक्षक पदभरती पुढील सूचना आहे. शिक्षक पदभरती विषयक बाबी संदर्भात अभियोग्यताधारकांनी व्यक्तिगत भ्रमणध्वनीवर कोणतेही संदेश पाठवू नयेत, याची दखल घेतली जाणार नाही. संपर्कासाठी तसेच तक्रार निवारण्यासाठी केवळ यापूर्वी कळवलेली कार्यपद्धती अनुसरावी. त्यानंतर महत्त्वाच्या बाबींची माहिती न्यूज बुलेटिन द्वारे यापुढे आवश्यकतेनुसार केली जाईल. तर बघा मित्रांनो, काही वेळापूर्वी मी एक व्हिडिओ अपलोड केलेला होता. त्या व्हिडिओमध्ये आचारसंहितेच्या बाबतीत काय भूमिका असेल शासनाची हे स्पष्ट करण्यात आलं होतं आणि त्यात स्पष्ट म्हटलेलं होतं की जरी तुमची निवड प्रक्रिया सुरू असेल तरीही तुम्हाला त्याचा निकाल जाहीर करता येणार नाही, असं त्या आचारसंहितेमध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे. मात्र आता इथे यांनी एकदा आपल्याला एक गोष्ट स्पष्ट केली की 2024च्या निवडणुकीची जी काही आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे, तर त्या संदर्भात न्यायालयाने शिक्षक पदी भरतीबाबतचे वरील आदेश दिलेले आहेत. वरील म्हणजे कुठले? हे जे आता आपण इथं वरती बघितले हे तर या दोन्हीच्या अनुषंगाने शासनाकडून प्राप्त होणारे आदेश विचारात घेऊन पुढील कार्यवाही करण्यात येईल. म्हणजे कदाचित जर निवडणूक आयोगाकडे पत्रव्यवहार करून जर ह्या भरतीला पुढे कंटिन्यू करण्यासाठीची परवानगी मागण्याचा प्रयत्न जर शासनाने केला आणि त्यासाठी जर परवानगी मिळाली तर कदाचित ही भरती प्रक्रिया पुढे कंटिन्यू होऊ शकते. मात्र शिक्षक भरतीची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, सुमारे 20-21 हजाराची संख्या आहे आणि नियुक्ती आदेश देणं हे निवडणूक आयोग परवानगी देणार नाही असं एकंदरीत दिसतंय. कारण इतक्या मोठ्या संख्येत जर नियुक्ती उमेदवारांना द्यायची म्हटली आचारसंहितेमध्ये तर त्याचा एक इफेक्ट, राजकीय इफेक्ट पडू शकतो, राजकीय प्रभाव पडू शकतो. असा विचार करून निवडणूक आयोग कदाचित ती परवानगी नाकारू शकतं किंवा कदाचित परवानगी देऊ पण शकतं. जे काय असेल ते आता शासन स्तरावर तो निर्णय घेईल. मात्र सध्याच्या घडीला प्रचलित जे नियम आहेत आचारसंहितेचे त्यानुसार ही प्रक्रिया स्थगित राहील. मात्र शासन स्तरावरून जर त्यासाठी काही वेगळे प्रयत्न झाले तर ही प्रक्रिया पुन्हा कंटिन्यू होईल. तर मित्रांनो, बघूया आता नजीकच्या काळात काय घडामोडी घडता येते. तोपर्यंत थांबूया, भेटूया नवीन अपडेट्स लवकरच. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद मित्रांनो.